नमस्कार मित्रांनो, मी pandurangwagatkar. मित्रांनो, तीस ते चाळीस वर्षापूर्वी बबन हे नाव लहान मुलांसाठी वापरलं जायचं. ज्यावेळेस लहान मुलं शाळेमध्ये जायचे आणि त्यांना मोठे मोठे शब्द उच्चारले जात नव्हते, त्यावेळेस शाळेतील वर्ग शिक्षक अर्थात गुरुजन वर्ग हे लहान मुलांना समजेल अशा भाषेत शिकवत होते. अर्थात बबन या स- शब्दासारखा प्रयोग करत होते. बबन, छगन, कमळ असे शब्द वापरून लहान मुला मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत होते. मित्रांनो, आजच्या या जमान्यामध्येच जे बबन तीस ते चाळीस वर्षात खालचे होते ते आता बबनराव झालेले आहेत. मित्रांनो, मला त्या नावावर फोकस नाही करायचा आहे, तरीही पण बबन या शब्दाचा कसा भरदार शब्द झाला हे आपण ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर बबन ही कविता आपण आता ऐकणार आहोत. बबन बबन दिसेल का तुला, बबन दिसेल का तुला विमानामधून बळीच्या छत्रीचा माथा फाटलेला. बबन दिसेल का तुला विमानामधून बळीच्या छत्रीचा माथा फाटलेला. धरतीची खोली मोजताना, धरतीची खोली मोजताना दिसेल का तुला बळीच्या जोड्यातील तळवा फाटलेला. बबन दिसेल का तुला बळीच्या तळव्यातील जोडवा फाटलेला. बबन दिसेल का तुला विमानामधून बळीच्या छत्रीचा माथा फाटलेला. बबन बबन दिसेल का तुला चिमणी पाखरांच्या चोंचीमध्ये घास भरवणारा बाप माझा. बबन दिसेल का तुला चिमणी पाखरांच्या चोंचीमध्ये घास भरवणारा बाप माझा. एसी गाडीमधून फिरताना, एसी गाडीमधून फिरताना दिसेल का तुला माझ्या बापाने आतड्याचा कासरा केलेला. बबन दिसेल का तुला एसी गाडीमधून फिरताना माझ्या बापाने आतड्याचा कासरा केलेला. दिसेल का तुला आतड्याचा कासरा केलेला. बबन दिसेल का तुला, बबन दिसेल का तुला माझ्या बापाचा बनेन फाटलेला. बबन दिसेल का तुला माझ्या बापाचा बनेन फाटलेला. जाहीर सभेतून भाषणे फेकताना, जाहीर सभेतून भाषणे फेकताना दिसेल का तुला माझ्या माईचा पदर, माझ्या मायेचा पदर झिजलेला. बबन दिसेल का तुला माझ्या माईचा पदर झिजलेला. बबन दिसेल का तुला, बबन दिसेल, बबन दिसेल का तुला सत्तेच्या खुर्चीमधून जगाच्या पोटासाठी आतड्याचा कासरा करणारा बाप माझा. बबन दिसेल का तुला सत्तेच्या खुर्चीमधून जगाच्या पोटासाठी आतड्याचा कासरा करणारा बाप माझा, आतड्याचा कासरा करणारा बाप माझा. दिसेल का तुला घामाच्या अत्तराने भिजलेला बाप माझा. दिसेल का तुला घामाच्या अत्तराने भिजलेला बाप माझा. बबन दिसेल का तुला विमानामधून बळीच्या छत्रीचा माथा फाटलेला. बबन दिसेल का तुला धरतीची खोली मोजताना, धरतीची खोली मोजताना बापाच्या जोड्यातील तळवा फाटलेला, बापाच्या तळव्यातील जोडवा फाटलेला. धन्यवाद मित्रांनो.